नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र गोविंद आजबे S T V farming या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज विषय घेऊन आलेलो की ते म्हणजे की बोकड पालनाविषयी संपूर्ण माहिती. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला बोकड पालनाविषयी कोणकोणची माहिती माहीत असणं खूप गरजेचं आहे. तर ही संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. जास्त मोठा व्हिडिओ होणार नाही शेतकरी मित्रांनो, पाच ते सहा मिनिटाचाच व्हिडिओ बनेल आणि पाच ते सहा मिनिटामध्ये संपूर्ण तुम्हाला माहिती बोकड पालनाविषयी देणार आहे. तरी हा व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती भेटून जाईल शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, ह्यामध्ये आपल्याला कोणकोणची माहिती असणं खूप गरजेचं आहे. तर त्यामध्ये बोकड आपल्याला खरेदी करता आले पाहिजे, त्यानंतर त्यांचं चारा व्यवस्थापन करता आलं पाहिजे, त्यानंतर खुराक आपल्याला चारता आला पाहिजे व्यवस्थित, आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो त्यांचं खरेदी करताना वय आपल्याला माहीत पाहिजे की ह्याचं वय किती या. अशा पद्धतीनंच पिल्ले खरेदी करायचे आहेत आपल्याला आणि त्याच्यातून प्रॉफिट भेट भेट म्हणजे भेटणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि ते किती महिने आपल्याला सांभाळायचे आणि किती महिन्यानंतर विकायचे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला सर्वात पहिल्यांदा अडचण म्हणजे आपल्याला बोकड बाजारपेठेतून खरेदी करता आले पाहिजेत. आता काय होतं आहे की स बाजारात आपण जर गेलं, शेतकरी कमी आणि व्यापारी जास्त झाले, त्यामुळं काय झालं आहे की बाजारात ज्यावेळेस आपण जातो, जे दोन व्यापारी असतात त्यांच्यातले त्यांच्यातच सौदा करतात, त्यांना एकमेकाला घ्यायचं नसतंय, परंतु त्या जी शेळी असन बोकड असन त्याची किंमत पाच हजार जरी असली तरी सहा हजारावर नेऊन ठेवते शेतकरी मित्रांनो. ते त्यांना घ्यायची नसती या, पण पाच ते सहा हजारावर ते पाच हजार शेळीची भा किंमत सहा हजारावर नेऊन ठेवतात. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो ते भूलतापा आपल्या शेतकरी मित्राला भुलवायचं काम करतात. त्यामुळं काय करा की आपण एक ज्यावेळेस तुम्हाला खरेदी करायचे आहेत पिल्ले त्यावेळेस एक दोन तीन बाजार फिरून बघा. तोवर पैसेसुद्धा सोबत घेऊन जायचे नाही शेतकरी मित्रांनो. आपण पैसे सोबत जर नेले तुम्ही तर शंभर टक्के तुम्ही एक दोन पिल्ले शंभर टक्के घेणार. म्हणजे तुम्हाला जरी <clears throat> घ्यायचे नसले तरी तुम्हाला पास पडणार आणि तुम्ही ते पिल्ले घेणार. परंतु तुम्ही काय करायचे, पैसे सोबत घेऊन जायचे नाही, फक्त आपल्याला माहिती घ्यायची बाजारात कशा पद्धतीने पिल्ले खरेदी करायची किंवा त्यांची किंमत आपल्याला माहीत पडायला पाहिजे की हे पिल्लू केवढ्याला बसतंय. त्यामुळं काय करायचं, पैसे घेऊन न जाता तुम्ही नुसतं दोन तीन बाजार फिरून बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती भेटून जाईल की हे पिल्लू केवढ्याला बसतंय. आणि त्यानंतर दुसरी दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो की पिल्लू ज्यावेळेस आपल्याला घ्यायचं आहे आणि घेऊन आपल्याला दोन तीन महिने सांभाळायचं आहे आणि नंतर विकायचं आहे आणि त्याच्यातून प्रॉफिट कमवायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला पिल्लू घेता वेळेस कमी वयाचं घ्यायचं आहे, पण चांगलं पिल्लू घ्यायचं आहे, पण कमी वयाचं घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो. नाही तर तुम्ही एकदम बारीक पिल्लू घेताल पण त्याचं वय जास्त असेल, मग तुम्ही किती जरी खाऊ घातलं ते काय लई मोठं होणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो, आपल्याला ते एक माहीत पाहिजे की कवळं की हे निब्बर पिल्लू या, हे एक आपल्याला माहीत व्हायला पाहिजे, ही एक माहिती पाहिजे.
आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला पिल्लू जे आहे तर हे तीन चार पाच महिन्याचं पिल्लू खरेदी करायचं आहे. लईत लई पाच महिन्याच्या पुढचं पिल्लू पिल्लू खरेदी करायचं नाही, पाच महिन्याच्या आतचंच पिल्लू पिल्लू खरेदी करायचं आहे. म्हणजे काय होईल, चार महिन्याचं जरी असन, तीन चार पाच महिन्याचं पिल्लू जर असन तर शेतकरी मित्रांनो एका बाजारात तुम्हाला भेटणार नाहीत, दोन चार बाजार फिरून तुम्हाला घ्यावं लागते. आणि सुरू करताना चार पाच पिल्यापासूनच सुरू करा, जास्त घेऊ नका. त्याच्यामुळं लय झालं चार महिन्याचं पिल्लू घ्या आणि चार महिन्याचं पिल्लू घेत घेतल्याच्या नंतर ते तुम्ही ज्यावेळेस तीन चार महिने सांभाळताल आणि त्याला व्यवस्थित चारा खाऊ घालताल, चारा आणि व्यवस्थित त्याला खुराक खाऊ घालताल शेतकरी मित्रांनो, तर ते व्यवस्थित वजन त्याचं वजन वाढन, मोठं होईल आणि त्याच्यातून शंभर टक्के शेतकरी मित्रांनो तुम्हाला प्रॉफिट होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो पिल्लू घ्यायची ही माहिती झाली. त्यानंतर तुम्ही चारा, तर शेतकरी मित्रांनो जर तुम्ही बंदिस्त करीत असताना तर तुम्हाला दोन चार प्रकारचे चारे त्यांना खाऊ घालावं लागतील. सुबाबूळ आसन, मेथी घास आसन, हत्ती घास आसन, कडबा आसन, भुसकट तुरीचं भुसकट आसन, भुईमुगाचे येल असतील, ह्या प्रकारचे सगळ्या सगळ्या प्रकारचे चारे पाहिजे. लय लय जास्त लागत नाही शेतकरी मित्रांनो, थोडंच लागतंय. पण हे शेळी अशी जात शेळीची किती एक चारा सारखं खात नाही आपले जसे दुसरे जनावर आहेत की कडबा असेल तर कडबा खाऊ शकते तर इळभर, तसं शेळीची जात नाही की इळभर ती भुईमुगाची येलच खाईन असं नसतं. तिला थोडा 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 चार पाच वेळा दुसरा वेगळा वेगळा चारा लागतो. तर शेतकरी मित्रांनो चारा व्यवस्थापन तुम्हाला असं करावं लागेल, चार पाच प्रकारचे बंदिस्त करीत असताना तर. आणि तुम्ही जर अर्ध बंदिस्त करीत असताना सोडित असताना थोड्या वेळ घंटा दोन घंटे दोन तीन घंटे, तर तुम्हाला इतकं चारा व्यवस्थापन करायची गरज नाही. तुम्हाला एक दोन चारे जरी असले तुमच्याकडे तरी भागून जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती चाऱ्याबद्दल माहिती. त्यानंतर खुराकाची गोष्ट आहे. तर शेतकरी मित्रांनो खुराक जे आहे तर तुम्हाला खुराक तुम्हाला शेंगदाणा पेंड असन, सरकी पेंड असन, त्यानंतर कॅल्शियम भेटतं शेतकरी मित्रांनो मेडिकलवर, कॅल्शियम असन, आणि त्यानंतर गहू आणि मका, गव्हाचा भरडा आणि मकाचा भरडा शेतकरी मित्रांनो, हे सर्व सगळं मिक्स करून शेतकरी मित्रांनो आपल्याला काय करायचं की सकाळी पाव किलो एका बकऱ्याला आणि संध्याकाळी पाव किलो किंवा एक एक टायमाला जरी पाव किलो जरी दिलं तरी काय अडचण नाही शेतकरी मित्रांनो. अर्धा किलो नका देऊ, पण जर चांगलं बोकड ज्यावेळेस मोठं होईल बोकड त्यावेळेस तुम्ही अर्धा किलो देऊ शकता. पण ज्यावेळेस बारीक पिल्लू तीन महिन्याचं घेता त्यावेळेस त्याला पाव किलोच खुराक द्या. एक टाईम जरी दिला किंवा दोन टाईम तुमच्या चॅनल विभागून देता येत असला उली थोडा थोडा तरी द्या. म्हणजे काय होईल की चकाकी राहती, वजन वाढतं आहे आणि त्याला जे खातेत ते त्याचं शेतकरी मित्रांनो त्याला जे खा अन्न खातेत ते अंगी लागत आहे. त्यामुळं हे तुम्हाला जे खुराक देणार आहे या खुराकाची एक माहिती होती शेतकरी मित्रांनो. अशा पद्धतीने खुराक एक द्या तुम्ही, म्हणजे शंभर टक्के शेतकरी मित्रांनो तुम्हाला ह्या बोकड पालनात तोटा होणार नाही, मी गॅरंटी देतो. आणि शेवटची एक गोष्ट शेतकरी मित्रांनो, हे हे खूप गरजेचे आहे की हे खूप गरजेचं आहे की तुम्ही जर शेती शेतीला जोडधंदा करीत असताल तर शंभर टक्के जमणार आहे. परंतु तुम्ही जर नोकरी असेल तुम्हाला कोणची आणि त्या नोकरीला जोडधंदा करीत असताना तर हे जमणार नाही. आणि दुसरी गोष्ट, जर गड्याचे जीवा करणं करीत असताना तर तुमचे शे शेतकरी मित्रांनो गड्याचे जीवा जर केलं तुम्ही स्वतः जास्त लक्ष दिलं नाही तर लाखाचे बारा हजार होणार आहे शेतकरी मित्रांनो, जास्त पैसे होणार, लाखाचेच बारा हजार होणार आहेत. त्याच्यामुळे शे गड्याच्या जीवावर हे करायचं नाही व्यवसाय. शेळीपालन असन, बोकुड पालन असन, गड्याचे जीवावर करू नका. जर स्वतः जीवावर करणं करणं होत असन तर शंभर टक्के करा, शंभर टक्के फायदा आहे शेतकरी मित्रांनो. ही होती आजची माहिती. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.